गगन सदन तेजोमय, गगन सदन तेजोमय, गगन सदन तेजोमय, गगन सदन.
घर मनातलं, घर मनातलं, घर स्वप्नातलं, घर वर्तमानातलं, घर वास्तवातलं, घर आठवणीतलं.
घर वाचलेलं, घर ऐकलेलं, घर पाहिलेलं, घर पाखरांचं, घर गाईगुरांचं.
घराच्या आठवणी जिव्हाळ्याच्या, कधी वैतागाच्या, कधी रोमॅन्टिक, तर कधी मिश्किल, कधी हृदय तर कधी नकोशा.
कधी सुरात रमलेल्या, कधी रंगात रंगलेल्या, कधी घुंगरात नादावलेल्या, या साऱ्यांसह आहे घर, घर मनातलं.
मराठी कवितेत, गाण्यात, कथात आणि लेखांमध्ये कितीतरी घरं अक्षररूप लेऊन अजरामर झाली आहेत. नामवंत साहित्यिकांच्या लेखनातून काही उतारे, काही कविता निवडून त्यांचं संकलन करून ही संहिता तयार केली आहे. त्यामध्ये ज्ञानदेव तुकोबा आहेत, बहिणाबाई आहेत, विंदा पाडगावकर आहेत, इंदिरा संत आहेत, सुरेश भट आहेत, अरुणा ढेरे, माधव अस्वल, ग.दि. माडगुळकर, वसंत सावंत, फमू शिंदे, विमल लिमये आहेत, व्यंकटेश माडगुळकर आहेत, सुनीता देशपांडे आहेत, वैजनाथ महाजन, आनंद नाडकर्णी, वासंती मुजुमदार, राजा मंगळवेढेकर, अनिल बळे, मृणालिनी जोगळेकर, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, अमृता प्रीतम, पद्मा गोळे, अण्णा जोशी, बाभ बोरकर आणि शांताबाई शेळके देखील आहेत. त्यांच्या अक्षरांमध्ये कधी कधी आपलीही घरं भेटतात आपल्याला.
इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्या इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्या देवाचे घर बाई उंचावरी, देवाचे घर बाई उंचावरी, ऐक मजा तर ऐक खरी, इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्या.
वाट, निळे निळे घाट, निळे निळे वाट, निळे निळे घाट, निळ्या निळ्या पाण्याचे झुळू झुळू पाट बाई, झुळू झुळू पाट. निळ्या निळ्या पाण्याचे झुळू झुळू पाट बाई, झुळू झुळू पाट. निळ्या निळ्या डोंगरात निळी निळी दरी, ऐक माझ्या तर ऐक खरी, इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्या देवाचे घर बाई उंचावरी, ऐक माझ्या तर ऐक खरी, इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्या. चांदीच्या झाडांना सोन्याची पाने ग, सोन्याची पाने. सोनेरी मैनेचे सोनेरी गाणे ग, सोनेरी गाणे. सोन्याची केळी सोन्याचा पेरू, सोन्याची केळी सोन्याचा पेरू, सोनेरी आंब्याला सोन्याची कैरी, ऐक माझ्या तर ऐक खरी, इवल्या इवल्याशा टिकल्या टिकल्या.